नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. गावातील विकास सेवा सोसायट्यांनी विविध उद्योग व्यवसाय सुरू करून ग्रामीण अर्थकारणाला चालना द्यावी, सहकार राज्यमंत्री पंकज भोयर यांचं आवाहन. चिपरीतील संदेश शेळके खून प्रकरणी तिघांना अटक. संदेशच्या बहिणीनं आईबद्दल अपशब्द वापरल्यानं खून केल्याची आरोपी युवराज माळीची कबुली. तिन्ही संशयितांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. panhala तालुक्यातील सातवे इथल्या प्राथमिक शाळेची भिंत कोसळली. मधल्या सुट्टीत मुलं वर्गात नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. दहशतवादी संघटना असा उल्लेख करून सनातन संस्थेची प्रतिमा मलिन करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी बिनशर्त माफी मागावी, अन्यथा 10 कोटी रुपयांच्या मानहानीच्या दाव्याला सामोरं जावं, सनातन संस्थेचा इशारा. आणि Kolhapur बाजार समितीच्या शाहू मार्केट यार्डातील होलसेल भाजी मार्केटची अवस्था दयनीय. गळकं छत, रस्त्यांची दुरावस्था आणि अस्वच्छतेचं साम्राज्य.